महाराष्ट्र. मी अक्षय महाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना. आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर आलो. तो महत्त्वाचा विषय अर्थात काय, तर एकीकडे हिंदू धर्मियांच्या आतापर्यंत अनेक भावना, सर्वाधिक भावना ज्यांनी दुखावल्या त्या कुठल्या एखाद्या संघटनेचं किंवा त्या व्यक्तित्वाचं कुठलं नाव असेल तर ते एकच नाव आहे, त्याचं नाव आहे महाभकास आघाडी. होय, मी अत्यंत जाणीवपूर्वक बोलतोय की यांना महाविकास आघाडी बोलण्याचा सुद्धा त्यांची तितकी पात्रता नाही आहे, कारण की त्यांनी केलेलं काम हे महाभकास आहे. विशेषत्वानं आगामी निवडणुका डोळ्यापुढे ठेवत मला वाटतं की सर्वाधिक हिंदूद्वेषी चेहरा कोणाचा असेल तर या सगळ्या तिन्ही पक्षांचा आहे. का बरं? खरं तर आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार यांना तर आम्ही खरं तर एक राज्यातले एक मोठं नेतृत्व म्हणून समाज त्यांच्याकडे बघतो, पण त्यांची त्यांचं वागणं असं आहे की त्यांना कदाचित शरदुद्दीन पवार असं म्हणावं का, हा मोठा एक संभाव्य प्रश्न माझ्यापुढे पडतो. का बरं? की हिंदू धर्मियांचं काही म्हटलं की त्यांना सुतक पडतं, हिंदू धर्माचं काही सांगितलं की त्यांचे चेहरे खाली पडतात, पण त्याऐवजी कुठे त्यांना म्हटलं की चला शिरकुर्माला चला, कुठे त्यांना नमाज पढायला चला, एखाद्या मशिदीत चला म्हटलं की ते मात्र खुश असतात. पण तेच त्यांना म्हटलं की पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात चला तर ते सांगतात की मला दिखावा करण्याची गरज नाही. एकीकडे त्यांच्या सौभाग्यवती मंदिरात जातात, पूजा करतात आणि हे मात्र पत्रकारांशी गप्पा मारत बसतात. दुसरं नाव त्यांचीच, अर्थात त्यांच्याच वंशातले जिदुद्दीन आव्हाड. का बरं? अरे एखाद्या हिंदू धर्माविषयी काही प्रगत काम आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय तर त्या हिंदू धर्माविषयी अभिमान बाळगणाऱ्या म्हणजे अगदी आनंद करमसे सारख्या युवकाला घरी घेऊन जाऊन मारहाण करणं ही जितकी त्यांची पात्रता. पण लक्षात घ्या, केलेलं कर्म हे पुन्हा उदयाला येतं. आज आपण जे पेरलंय ते उद्या भोगावं लागतं. या न्यायानं मधल्या काळात त्यांनी करमसे सारख्या एका हिंदुत्ववादी धारकऱ्याला त्यांनी घरून मारहाण केली, घरून घेऊन मारहाण केली, मात्र त्याचा फल म्हणून त्यांना मधल्या काळात रस्त्यावरती मार खावा लागला, पण तरी देखील त्यांची भूमिका बदललेली नाही. तिसरं नाव अर्थात श्रीमती सुषमा अंधारे, त्यांचं आडनावच सगळं सांगून जातं. अरे भूतकाळामध्ये आमच्या साधू संतांचा, हिंदू देवदेवतांचा, आमच्या देवींचा अपमान केला. काय बरं? नवरात्रीसारखा इतका मोठा पवित्र सण, पण काय म्हटलं त्या, अंबा बसली, अंबा उठली, अंबाचा अमुक, अंबाचा तमुक. अगं बाई, तुला जर आमच्या देवी देवतांचा जर सन्मान करता येत नाही, पण किमान तू अनादर तरी करू नको. संपूर्ण विश्वाला ज्यांनी खऱ्या अर्थानं सहिष्णुता शिकवली, एकात्मता शिकवली, तो वारकरी संप्रदाय. पण त्या वारकरी संप्रदायाच्या संतांविषयी त्यांनी चुकीचं बोलावं. खऱ्या अर्थानं यांना आगामी निवडणुकीत आमचा वारकरी संप्रदाय दाखवून देईल की नेमकी तुमची पात्रता काय. चौथं व्यक्तिमत्व म्हणजे आदित्य ठाकरे. खरं तर त्यांना अल्लाउद्दीन म्हणावं, कारण की परवा ते वैजापूरला गेले होते, मतदारसंघाच्या काही प्रचारसभा सगळ्यांच्याच सुरू आहेत. मित्र म्हणतो की सगळ्यांची व्यस्तता असते, पण खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये सर्वाधिक महिलांना पहिलं स्थान कोणी दिलं असेल तर ते आमच्या बहिणाबाई शिवरकर. अत्यंत मोठं संत प्रणालीतलं नाव की आम्ही एकीकडे महिलांना सन्मान देतो असं म्हणायचं, पण दुसरीकडे संत बहिणाबाईंचं समाधीस्थान अगदी सभेपासून दोनशे मीटरवरती असताना हे महोदय दर्शनाकरता गेले नाही. पण त्या ठिकाणी जर एखादी मशीद असती तर ते मात्र नक्की गेले असते. का बरं? तर यांच्या उराउरात हिंदू द्वेष पसरलाय. खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशाचा अभिमान आहे, पण आज ते जिथे असतील तिथे कदाचित त्यांचं हृदय पिळवटलं असेल की अरे नेमकं माझ्या वंशात नेमकं ही कसली माणसं वाढली आहेत.
चौथं नाव अर्थात त्यांचे चिरंजीव श्री उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरे म्हणावं का खिलजी मिया ठाकरे म्हणावं का बरं? तर एकच आपण बघा, कोविडसारखी परिस्थिती होती, आम्ही वारकऱ्यांनी म्हटलं की बाबा आम्हाला फक्त पाच वारकऱ्यांना पंढरपूरची वारी करण्याकरता परवानगी द्या. पण या बाबांनी काय केलं, संतवीर बंडातल्या कराडकरांसारख्या माणसाला त्यांनी नजरकैदेत ठेवलं, वारकऱ्यांना अटकी केल्या. स्वतः तर अडीच वर्षात अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात गेला न गेलेला माणूस, पण आमच्या परंपरा आल्या, आमच्या सण आले, आमचे उत्सव आले, या सगळ्यावर त्यांनी निर्बंध टाकले. चौथं अर्थात ही भकास आघाडीच आहे, त्यांचं नाव आहे सुप्रिया सुळे. माफ करा चुकलं, सुप्रिया पोट सुळे. अरे ज्या सुप्रियाताईंना इतकी साधी सुधी अक्कल नसावी का की आपण मंदिरात चाललो, त्या मंदिरात जाताना काही नियम पाहिले पाहिजे, शुचित्व पाहिलं पाहिजे, पण एकीकडे मांसाहार करायचा आणि मुद्दामून हिंदूंच्या भावना भडकाव्यात म्हणून मंदिरात जायचं. आणि शेवटचं नाव अर्थात रोहित पवार, नाही चुकलंच जरा, स्वहित पवार, ज्यांना स्वतःचं फक्त हित कळतं त्यांच्याविषयी काय बोलावं. आज कधी नव्हे ते आतापर्यंत फक्त हज यात्रेला पैसे मिळायचे, आमचं दुमत नाही, पण वारकरी बांधवांच्या पंढरपूरच्या वारी करता तर आम्ही काही निधी देतो, दिंड्यांना काही मानधन देतोय, सेवा निधी देतोय. तर मात्र या रोहित पवारांनी म्हटलं होतं की वारकऱ्यांना तुमच्या भिकेची गरज नाही. अरे रोहित पवार, तुम्ही एकदा ऐकून घ्या, तुमचा जन्म तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन झालाय. नाही चुकलंच पुन्हा एकदा माझं, तुमच्या तोंडातच साखरेचे कारखाने आहेत, तुम्हाला त्या विसराची किंमत काय कळायची? म्हणजे हिंदू धर्माचं काही आलं की लगेच टीका करणं आणि त्या तुलनेत इतर इतरांचं काही आलं विशेष की त्यांचं लांबून तळळ करणं, ही दुटप्पी भावना आहे मला वाटतं. आणि विशेषत्वानं मधल्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार, अर्थात जे काही मगाशी तुम्हाला म्हटलं मी, त्यांना आता शरदुद्दीन म्हटलं पाहिजे का, त्यांच्या पुढे श्री स्वामी समर्थांचा, रामप्रभूंचा अपमान होतो. आणि स्वामी समर्थ म्हणजे नेमके कोण आहेत? लक्षावधी कोट्यावधी भाविकांच्या मनात श्रद्धास्थान आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खऱ्या अर्थानं इतक्या कोट्यावधी हिंदू बांधवांचं श्रद्धास्थान असताना स्वामी समर्थांविषयी ज्यावेळी मी म्हणून की अज्ञानी महाराव, त्याला ज्ञानेश म्हणण्याची त्याची पात्रताच नाही आहे, पण त्या अज्ञानी माणसानं वक्तव्य केलं आणि इकडे तुम्ही दात काढत बसता, हसत बसता, हे तुमचं हिंदुत्व आहे. म्हणजे ज्या ज्या वेळी जमेल त्या त्यावेळी हिंदू समाजाचा अपमान करायचा हे धोरण बाळगणारे मला वाटतं Maha Vikas Aghadi आहे. आणि काल परवा घडलेली घटना, मला वाटतं की राम मंदिराच्या अनुषंगाने हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा वाद असताना त्यामध्ये त्यांनी समन्वयाची भूमिका बजावली, ते अर्थात आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकरजी. एकशे ऐंशी देशांमध्ये त्यांचं काम चालू आहे. धारावीसारख्या त्या संपूर्ण त्या परिसरामध्ये लोकांमध्ये प्रबोधन करणं, अध्यात्म पसरवणं, त्यांची सेवा करणं, या ज्ञानाने रुद्रपूजा सुरू होती. पण रुद्रपूजा सुरू असताना हिंदू देवतांचा सगळ्यात मोठा देव कुठला असेल तर आम्ही त्याला म्हणतो महादेव, देवो को देव महादेव. त्यांची पूजा सुरू असताना वर्षा गायकवाडांचे पती ते तिथे जातात काय, त्यांना शिवीगाळ करतात काय, त्यांची पूजा बंद करतात काय? लक्षात घ्या, तुम्ही आमच्या देवदेवतांचा अपमान करताय. आगामी वीस तारखेला महाराष्ट्रातला नाही तर देशातला संपूर्ण साधू समाज तुमच्या विरोधात जाऊन तुम्हाला तुमची लायकी काय, पात्रता काय दाखवून देईल. मुद्दा एवढाच आहे की फक्त मतापुरता आम्ही हिंदू आहोत म्हणायचं आणि मदत मात्र सगळ्या इतरांनाच करायची. मला काही अधिक खोल बोलण्याचं कारण नाही. आणि याचा पुढे जाऊन एक मोठा आगाऊपणा असा की मी म्हणेन की आतापर्यंत आमच्या अनेक वारकऱ्यांनी निवेदनं दिली, Congress ला दिली, काय वारकरी सगळ्या पक्षामध्ये आहे, कोणी Congress ला दिली, कोणी शरद पवार गटाला दिली, कोणी उबाठाला दिली, पण आतापर्यंत आमच्या एकाही पत्राचं उत्तर आम्हाला अद्याप मिळालेलं नाही.
का बरं? तर आमचा फक्त वापर करून घ्यायचा, कामापुरतं बोलवायचं, पण मदत कुणाला केली? माझ्या पुढे पत्र आहे, ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र. काय मागणं त्यांच्यावर? त्यांनी सांगितलंय की मोदी सरकारने पारित केलेल्या तीन तलाक रद्द करण्याकरता राज्य सरकार पाठिंबा देईल. अरे ठीक आहे, समानता आहे. एकीकडे संविधान संविधान म्हणायचं, ज्या संविधानानं सगळ्यांना समानता दिली, एकीकडे हे तीन तलाक का रद्द केले आम्ही? कुणी उठावं, आज एक विवाह केला होता, दुसरा परवा, तिसरा, तीन वेळा पत्नीला म्हटलं तलाक तलाक तलाक, झालं तलाक. महिलांचा सन्मान कुठे आहे? त्याकरता आम्ही हा तीन तलाक रद्द केला. तर तुम्ही काय म्हणताय की आमचं सरकार जर पुन्हा आलं तर आम्ही तीन तलाक पुन्हा सुरू करून देऊ. महिलांचा आत्मसन्मान कशा प्रकारे गमवावा? कुठे म्हणताय महालक्ष्मी योजना नाही काय? अरे आधी सन्मान कसं करा हे तर शिका तुम्ही. त्यांची दुसरी मागणी आहे, त्यात असं म्हणतात ते की राज्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी हज हाऊसला अमुक तमुक पन्नास पन्नास कोटींची तरतूद करू. अरे त्या मंदिराला कोट कोट रुपये कधी मागितले तर तुम्ही आमचा तिरस्कार केला, आम्हाला तुम्ही घरापासून बाहेर हाकलून दिलं आणि तुम्ही आता ह्यांचं लांगुल चालन करताय. त्यात त्यांनी पुढे म्हटलंय की मुस्लिम माता कल्याण योजना. अरे बाबांनो, कधीतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लोकांकरता केलेल्या लोककल्याणकारी योजना पहा. तुम्हाला असल्या फालतू गोष्टी लोकांना मान्यता देण्याची गरज नाही. सगळ्या समाजाला हाताशी धरून सगळ्या समाजाच्या हिताचे निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका बाजूला, की ज्यांनी खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची एक विचारधारा मांडली. आमच्या अनुषंगानं आमचं हिंदुत्व म्हणजे अठरा पगड जातींना, साळी माळी कोळी धनगर सनगर बनगर मराठा ब्राह्मण चांभार कोळी सगळे सरसकट अगदी मुस्लिम बांधवांपासनं सगळ्यांना एकीकडे आम्ही हाताशी घेऊन सोबत जातो, त्यांचा कल्याणाचा विचार करतोय, आणि तुम्ही मात्र धर्माच्या नावावर त्यांची माथी भडकवताय. हे तुमचं हिंदुत्व. आणि माझ्याकडे जी पत्र मिळालेत अशी पत्र आम्ही आतापर्यंत अनेकदा दिली त्यांना आणि संघटनांना दिली, काम तर नाही पण साधा रिप्लाय सुद्धा नाही. पण त्या तुलनेत आमचा खरा चेहरा आम्ही त्यांचेच वंशज आहोत म्हणून कोणी दिलं हे? महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटी, श्री Nana Patole. त्याला नाना तरी कसं म्हणावं? आम्ही काय मागितलं की नुसतं ना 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 ना, आणि ह्यांनी पत्र दिलं, कुठे गेलं? हा, हे पत्र आलं तुमच्याकडे की सगळ्याला हा हा हा, म्हणजे हा तुमचा खरा चेहरा आहे. आणि यांच्यासोबत असणारी मला वाटतं की महाविकास आघाडीतला दुसरा गट अर्थात राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट, की ज्यांना फक्त रस्त्यावरती अडवून काही गोष्टी वर करायच्या आणि खाली डोकं करायचं हे चालतं, तिथं सन्मान होतो. पण भजन म्हटलं, कीर्तन म्हटलं की नको वाटतं. म्हणजे बघा, आपण या महाविकास आघाडीने सांगितलंय की आमचं सरकार आलं तर आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण पूर्ण करू. म्हणजेच काय, ह्याच्यातलं तिसरं हे तिघं आहेत की नाही त्रिकूट, हे त्रिकूट काही चांगलं नाही. शरद पवार गटाने सांगितलंय की आम्ही मागण्या मान्य करतो या सगळ्या, Congress ने सांगितलं आम्ही मागण्या करतो, आणि मला पक्की खात्री आहे की याच आशयाचं पत्र उबाठाने देखील त्या संघटनांना दिलं असेल. फक्त कुठेतरी थोडीफार आपली लाज शिल्लक राहावी म्हणून कदाचित ते पत्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं नाही. पण तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की बाबांनो, वेळीच यांचा HinduDveshi चेहरा ओळखा, अन्यथा पुढील काळामध्ये आपल्याला बाहेर फिरणं देखील अवघड ठरेल. या उलट आता मला वाटतं की समजण्याला इशारा काफी आहे, ह्यांना आपल्याविषयी किती तिरस्कार आहे हे मला वाटतं की या सतरा मागण्यांना त्यांनी मागणी दिली आहे. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की महाराष्ट्रातला संपूर्ण साधू समाज, आमचं सकल हिंदुत्व हे तुम्हाला आगामी काळात तुमची लायकी दाखवून देईल. फक्त तुमचा खरा चेहरा नेमका काय आहे हे आम्हाला या पत्रातनं सगळं सिद्ध होतंय. पण एवढंच सांगेन, हो हिंदू आता तू जागा, अक्कल हिमतीने वागा, कारण की आता जर आपण मागे पडलो तर मात्र या सगळ्यांना जे अपेक्षित आहे तेच घडणार आहे. आज आमचं राम मंदिर झालंय, आज आमच्या मंदिरांचा विकास होतोय, पण जर यांचं यांनी जर काही घातपात केला तर ज्या ज्या ठिकाणी आपण कोट्यवधी रुपयांच्या मंदिरांना निधी दिले आहेत ते मंदिरांचे निधी रद्द करून ते मात्र नको त्या ठिकाणी देतील. त्यामुळे मला वाटतं वेळीच सावध होणं गरजेचं आहे. आत्ता जर आपण एक झालो नाही, लक्षात घ्या, काल मोदीजी सुद्धा म्हटले एक होते नेक हे. छत्रपती शिवाजी महाराज देखील सांगतात की आधी स्वधर्माचा आदर करा, आधी हिंदुत्वाचा आदर करा, मग इतर धर्मांचा आदर करा. पण यांनी मात्र आपलं खरं हिंदुत्व सोडून दिलं आणि बाकीच्यांच्या मागे पळतायत. मला वाटतं की औरंगजेबाची जी काही वंशावळ सध्या महाराष्ट्रात उरली असेल त्यांच्यातले जे वंशज आहेत ही पक्की खात्री यांच्या विचारातनं ठरते. बोलण्यासारखा पुष्कळ आहे, पण यांचा खरा चेहरा हा हिंदुद्वेषी चेहरा आहे हे मांडण्याकरता मी आपल्या पुढे आलो होतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.